नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मिरज येथे. तर मंडळी, अं, या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीचे बोकड आलेले आहेत अं, व त्यांच्या किमती काय आहेत ते जाणून घेण्यासाठी अं, आता या बाजाराला भेट देणार आहोत. त्याचबरोबर चंद्रकोर असणाऱ्या बोकडाची किंमत काय आहे तेही जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया आज अं, मिरज येथील अं, शेळ्या मेंढ्याच्या बाजारामध्ये. अं, दादा, नाव काय तुमचं?
हा, मानसिंग ताटे.
मानसिंग ताटे.
हम्म.
अं, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही आलोय पलूसवरून.
पलूसवरून. अं, किती आणलेत बोकड विक्रीसाठी तुम्ही?
बोकड आणले ते एक दहा बारा.
दहा बारा.
हम्म.
अं, आतापर्यंत किती विक्री झाली तुमची?
आता तर एक सात विकले, ती तीन राहिले ती.
सात विकले, तीन राहिलेले आहेत.
हा.
अं, कुठ- कोणत्या जातीची बोकड आहे ती?
ही देशी आहे, ती बिटल क्रॉस आहे ती.
देशी बिटल क्रॉस. अं, किती किलो वजनाचे आहेत आता हे बोकड आहेत ते?
वजन आहे की एक चाळीस पस्तीस चाळीस पन्नास किलो.
पस्तीस चाळीस पन्नास किलो पर्यंतची बोकड आहेत.
हा, होय.
अं, काय दर सांगितलेला आहे आता?
यांचं सांगले की चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये एका बोकडाची किंमत सांगितलेली आहे.
हा, होय होय.
दादा, नाव काय तुमचं?
नागेश महादेव शिसाळ.
नागेश महादेव सार. अं, कुठून आलाय तुम्ही?
पलूस.
पलूस.
हा.
अं, बोकड किती आणले विक्रीसाठी?
अं, दहा आणली होती, दहा.
दहा आणली होती. आतापर्यंत किती विक्री झाली आहे?
सहा.
सहा विक्री झालेली आहे. अं, आता हे कोणत्या जातीचे बोकड आहेत तुमच्याकडे?
देशी आहेत सगळे.
सगळे देशी.
सगळे देशी.
अं, हे किती वर्षाचे आहेत बोकड?
ते दोन दोन वर्षाचे आहेत.
दोन दोन वर्षाची. अं, काय सांगितलेली आहे किंमत?
एकाच तीस हजार सांगितलेला आहे.
एकाचे तीस हजार रुपये किंमत सांगितली. अं, कमी जास्त वगैरे काय करून देणार आहात का?
करणार की करणार.
मग आजचा बाजार कसा आहे?
हाय, चांगला आहे बाजार आहे, चांगला आहे.
चांगला आहे ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्तर पंच्याऐंशी.
हा. हा. सत्तर पंच्याऐंशी. अं, काका, कुठून आलाय तुम्ही?
अं, आटपाडी.
आटपाडी.
आटपाडी शेतफळ.
शेतफळे. अं, किती आणले ते बोकड विक्रीसाठी?
दोन.
दोन आणले होते. अं, दोन्ही दोन्ही विक्री झाली काय?
दोन्ही
अं, हे आहे बोकड कुठल्या जातीचं आहे?
बिट्टल बिट्टल नाही, दुसराच जात आहे.
कोटा.
हा, कोटामध्ये. कोटा कोटा कोटा.
कोटा क्रॉस. बर. अं, किती रुपये अं, विक्री झाली हा बोकड?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये.
हा.
चालतो. अठ्ठावीस हजारला बोकड घेतलाय. अं, म्हणजे कसं आहे, अं, दर कसे आहे त्याचे आजच्या मार्केटचे?
आहेत, चांगले आहेत.
चांगले आहेत. मग आजचं मार्केट म्हणजे कसं आहे, अं, दर अं, म्हणा किंवा बाजार कसा आहे आजचा?
मंदिर आहे, तेजीत काय नाही.
म्हणजे नाही
मंदिर आहे. लोकांना पैसे खायला घातलेले पैसे निघणार झाले.
हा, नाही झाले ना?
सांभाळायला पैसे निघायला पाहिजे जनावरांचे.
बरोबर. हा, चालतंय. म्हणजे आजचा बाजार हा अं, बकरीचा पडलेला आहे, म्हणजे जास्त दर नाही ती, म्हणजे माल जास्त असल्यामुळं हा, तेजी नाही, दर नाही.
दर नाही, तेजी पाहिजे होती, तेजी नाही आहे.
आज अ, मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, चांदवाला बोकड अ, आलेला आहे. तर जाणून घेऊया या बोकडाची किंमत काय आहे व ते शेतकरी कुठून आलेले आहेत. काका, नाव काय तुमचं?
नाव विठ्ठल लक्ष्मण हिप्परकर.
विठ्ठल लक्ष्मण हिप्परकर.
हिप्परकर.
अ, कुठून आलाय तुम्ही?
डिकसळ.
डिकसळ, तालुका सांगली, अ, सो- अ, सोलापूर.
सांगोला, जिल्हा सोलापूर. सोलापूर. सोलापूर.
अ, किती वर्षाचं हे बोकड आहे?
दीड वर्षाची.
दीड वर्षाचं. अ, काय सांगितलेली आहे किंमत याची?
किंमत आम्ही सात लाख रुपये सांगितले.
सात लाख रुपये. बरं, किती आलं तर द्यायचं आहे मग कमी जास्त करून काय?
पाच पर्यंत आलं तर द्यायचं.
पाच पर्यंत आलं तर द्यायचं आहे.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न छत्तीस एकोणनव्वद पन्नास.
हा, चालतंय, ओके. बोकडं क्लिअर आली पाहिजे. मोठे वर चेहरा येऊ दे त्यांचा, चेहरा घ्या.
तांबडं कोणतं ना?
नाव काय तुमचं दादा?
सुधीर पवार.
सुधीर पवार. हा, कुठून आलाय?
तासगाव तालुका मनेराज.
मनेराजुरी. कोणत्या जातीचं बोकड आहे?
हे बिटल क्रॉस आहे.
Beetal cross. आ, किती किलो वजनाचा आहे?
सत्तर किलो वजन होले.
सत्तर किलो. आ, मागणी काय झाली नाही का आता?
मागणी अडतीस ला चाळीस ला मागायला लागली.
बर.
पंचेचाळीस पातूर देऊन टाक.
पंचेचाळीस पर्यंत द्यायचं आहे. आ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा सत्याहत्तर पंच्याण्णव एकोणपन्नास.
हा. बरं. तुमचं काय अं, शेळी पा- म्हणजे गोट फार्म वगैरे आहे का आपले? आहे. अं, किती शेळ्या आहेत तिथं?
दहा शेळ्या आहेत.
दहा शेळ्या.
ऐकणार असलं तर ऐकणार असलं तर बोललं पटलं त्यांनी बी घ्यावं, तुम्ही बी घ्यावं, बरोबर येऊन द्यावा.
ए, फोन बिडो.
ए, हो, ए,
ए,
बिटल.
मी सांगितले तेवढं गप्प द्या आणि घेऊन जावा. नाही म्हटलं तर नाही, तुम्ही परत कवा नाव काढा.
अं, काका कुठून आलाय?
येळगोड.
येळगुड.
हम्म.
अं, कुठल्या जातीचे बोकड आहे?
बिटल.
बिटल. अं, अं, काय किंमत सांगितली याची?
त्याची पासष्ट हजार सांगितलं.
पासष्ट हजार रुपये.
हम्म.
अं, किती किलो वजन आहे याचं?
एकशे दहा किलो.
एकशे दहा किलो.
हम्म.
मग काय कमी जास्त करून मागणी वगैरे काय झाल्या का याची?
मागणी काय नाही, बाजार पडलाय त्याच्यामुळे मागणी काय नाही व्यवस्थित.
नाही, बाजार पडलेला आहे त्यामुळे काय मागणी वगैरे व्यवस्थित होईन झाली आहे. मग आता तुम्ही बोकड रिटर्न वगैरे नेणार का काय कमी जास्त करून देणार जाईल?
नाही नाही नाही, रिटर्न येणार.
नेणार आहे.
आमचा दर नाही आला तर रिटर्न येणार.
नेणार आहे. बरं बरं चालतंय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर शहात्तर पाचशे सात चारशे चार.
आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस. आजच्या या बकरी ईदच्या बाजारामध्ये वेगवेगळ्या जातीचे अनेक बोकड मोठ्या प्रमाणात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने गावरान, बिटल, सोजत, सिरोही, कोटा व भोर या जातीचे बोकड मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आले होते. तसेच त्यांचे वजन अगदी लहानात लहानापासून ते दीडशे किलो वजनापर्यंतचे बोकड आले होते. आजच्या या बाजारामध्ये दीडशे किलोचे बिक बिटल बोकड खास आकर्षण ठरले. तसेच आजच्या या बकरी ईदच्या बाजारामध्ये चांद असलेले बोकड व त्याची किंमत शेतकऱ्यांनी सात लाख रुपये इतकी सांगितली. आजच्या या बकरी ईदच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बोकड विक्रीसाठी आणले होते. त्यांचे वय अंदाजे दोन महिन्यापासून ते तीन ते चार वर्षापर्यंतची मोठी बोकड मो मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणले होते. त्याचबरोबर व्यापारीही मोठ्या संख्येने खरेदीसाठी बाजारामध्ये आले होते.